पुरी म्हणलं ना की ती अगदी मस्त टम्म फुगलेली, जरासुद्धा तेलकट न होणारी आणि खुसखुशीत असायला हवी. ही पुरी बघा, मी अशी दाबतीये तरीसुद्धा ती पुन्हा अशी फुगून वर येतीये. बरं, या पुऱ्या थंड झाल्यानंतरसुद्धा अगदी तासभरसुद्धा अशा छान फुगलेल्या राहतात. या व्हिडिओमध्ये आज आपण पुऱ्यांसाठीचं इतकं अचूक प्रमाण पाहणार आहोत ना की तुमची प्रत्येक पुरी ही अशी फुग्याप्रमाणे फुगेल. बरं, ती चिवट वातट किंवा जरासुद्धा तेलकट होणार नाही. बघा, आतून अजिबात तेलकट न होणारी खुसखुशीत अशी पुरी कशी तयार करायची चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी सर्वप्रथम अगदी एक कप घट्ट भरून असं दाब देऊन घट्ट भरून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव कप इतका रवा घालायचा आहे. म्हणजे जेवढं गव्हाचं पीठ असेल त्याच्या पाव भाग आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. एक टेबलस्पून इतकं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन घेतलेलं आहे. ह्याच्याने छान खमंगपणा पुरीला येतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे पिठी साखर. ही पिठी साखर घातल्यामुळे पुऱ्यांना छान अशी चकाकी येते आणि पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळे जिन्नस एकत्रित असे मिसळून घेऊयात. डाळीच्या पिठाने छान खमंगपणा येतो, रव्याने खुसखुशीतपणा येतो, तसेच साखर घातल्यामुळे पुऱ्यांना चकाकी येते. म्हणून प्रत्येक साहित्य हे आवश्यक आहे. आता आपल्याला याला मोहन घालायचं आहे. आपल्याला जेव्हा कुठलाही पदार्थ खुसखुशीत करायचा असतो त्यावेळेस आपण उकळतं तेलाचं मोहन घालतो. मी इथे दोन टेबलस्पून इतकं तेल चांगलं कडकडीत गरम करणार आहे आणि मग ह्या कडकडीत तेलाचं मोहन आपण या पुरीच्या पिठावर घालून घेणार आहोत. मी यामध्ये थोडासा रवा घातला. बघा, रवा असा छान फुलून आला, याचा अर्थ तेल आपलं चांगलं कडकडीत गरम आहे. आणि हे कडकडीत गरम तेल या मी पिठामध्ये ओतून घेतलं. सुरुवातीला गरम असेल म्हणून हे असं चमच्याने हलवायचं आणि मग त्यानंतर पिठाच्या प्रत्येक कणाला हे आपण घातलेलं जे मोहन आहे ते छान असं चोळून घ्यायचं. पिठाला सगळीकडे व्यवस्थित मोहन लागलं म्हणजेच आपली पुरी छान खुसखुशीत होते. हे बघा, असं मूठ वळून पाहायची, अशी घट्टसर मूठ जर तयार झाली तर आपलं मोहन सगळ्या पिठाला अगदी बरोबर लागलं आहे आणि मोहनचं प्रमाणसुद्धा बरोबर झालं आहे असं समजावं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच जास्त पाणी घालण्याची घाई करायची नाही, थोडंसं दाब देऊन बघा मी अगदी मूठ आवळून असं हे पीठ मळून घेत आहे. पुऱ्यांचं पीठ आहे ना सैल झालं आणि थोडंसं जरी पातळ झालं किंवा मऊ झालं तर पुऱ्या फुगतात, पण मात्र त्या बराच वेळ अशा फुगलेल्या राहत नाहीत.
किंवा बऱ्याचदा त्या तेलकट होतात. म्हणून अगदी हे असं गरज वाटेल तसं थोडं थोडं चमचा चमचा पाणी घेऊन हे पीठ चांगलं घट्टसरच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पण अगदी पिठाला क्रॅक्स जातील असं सुद्धा घट्ट मळायचं नाही आहे, साधारण घट्टसर हे पीठ मळायचं आहे, कारण यामध्ये रवा घातलेला आहे, रवा फुलला जातो. बघा इतकं साधारण घट्टसर हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यावर साधारण अर्धा चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि हे आपण या पिठाला लावून घेणार आहोत, म्हणजे पीठ कोरडं होणार नाही. सगळ्या बाजूने असं तेल लावून घेतलं, यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास पीठ बाजूला ठेवलं होतं. अर्धा तासामध्ये रवा छान भिजतो आणि बघा पीठ छान असं आपलं मुरलं गेलेलं आहे. हे एकदा चांगलं पुन्हा मळून घ्यायचं आहे. हाताला हवं तर तेलाचा हात घ्यायचा आणि मग हे असं पीठ चांगलं मळून घ्यायचं. हे बघा पीठ आपलं छान मुरलंय आणि ह्या असं त्याला पड सुटत आहेत. पिठाला आतून छान अशी जाळी आल्यासारखं झालेलं आहे, कारण आपण यामध्ये मोहन घातलं होतं, भरपूर रवा घातला होता, पण रवा पूर्ण भिजला आहे. पीठ अगदी छान असं मऊ झालेलं आहे, पण आपल्या गव्हाच्या पिठासारखं मऊ नाही आहे आणि रवासुद्धा कुठे कणकेवर दिसत नाही आहे. याचा अर्थ आपलं अर्धा ते पाऊण तासामध्ये पीठ छान भिजलं आहे, मुळात रवा चांगला भिजला आहे. आता आपण याच्या लाट्या करूयात. लाट्या करताना सुद्धा बघा हे असे जो ओबडधोबड भाग असतो तो सगळा असा आतल्या बाजूला दुमडून घ्यायचा आणि मग ही लाटी अशी तयार करून घ्यायची आहे. म्हणजे एक बाजू छान अशी प्लेन तयार होते तर दुसरी बाजू अशी खडबडीत तयार होते. पुन्हा आणखीन एक लाटी तयार करून दाखवते, कारण पुऱ्यांचं पीठ अगदी घट्ट असतं आणि जर का हे असं आपण एक बाजू जर व्यवस्थित प्लेन करून घेतली नाही तर मात्र पुरी बऱ्याचदा फुगत नाही. आता ही बाजू प्लेन झाली तर ही बाजू खरबडीत. याच प्रकारे सगळ्या मी लाट्या अशा तयार करून घेतलेल्या आहेत. सगळ्या लाट्या अशा तयार करून झाल्या की आपल्या पुऱ्या भराभर तयार होतात. साधारण सोळा ते सतरा इथे आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये पुऱ्या तयार होणार आहेत. आता लाटताना कसं करायचं तर जी खरबडीत बाजू होती ती आपल्याला पोळपाटावर ठेवायची आहे आणि जी प्लेन बाजू होती ती वरच्या बाजूला घ्यायची. त्याच्यानंतर पुरी लाटताना आपल्याला उलटपालट अजिबात करायची नाही आहे, एकाच दिशेने ही पुरी लाटून घ्यायची आहे आणि सगळ्या बाजूने छान अशी पुरी लाटून घ्यायची. फार जाडजाड पुऱ्या करायच्या नाही किंवा अगदी पातळसुद्धा पुऱ्या करायच्या नाही आहेत. ह्या बघा साधारण इतक्या जाडीची अशी ही पुरी मी तयार करून घेतली आहे. ही खरबडीत बाजू बघा खालच्या बाजूने आणि ही आपण लाटत होतो ती बाजू वरच्या बाजूने. आता दुसरी पण पुरी तशीच घ्यायची आहे. लाटी घेताना नेहमी जी खरबडीतवाली बाजू असेल ती पोळपाटावर गेली पाहिजे आणि प्लेन जी बाजू असेल ती वरच्या बाजूने आली पाहिजे. आणि एकाच दिशेने बघा मी पुरी लाटत आहे. प्रत्येक पुरी लाटताना तेल लावण्याची गरज नाही, अगदी कोरडं वाटत असेल तर थोडंसं तेलाचं बोट लावून घ्यायचं. ही दुसरीसुद्धा पुरी आपली लाटून झालेली आहे. याच पद्धतीने बाकीच्यासुद्धा सगळ्या पुऱ्या तयार करून या असं झाकून ठेवणार आहे. म्हणजे काय होतं तर त्या पुऱ्या कोरड्या होत नाहीत.
पुरी लाटताना आपल्याला अगदी गरज वाटलं तरच तेलाचा हात घ्यायचा आहे. सगळ्याच पुऱ्या लाटून झाल्यानंतर तेलात तळायला घालताना काय करायचं, आता जी खरबडीत बाजू जी होती ती तेलात घालताना वरच्या बाजूने घ्यायची, म्हणजे पोळपाटावर जी खालची बाजू होती ती तेलात सोडताना वरच्या बाजूला आली पाहिजे. म्हणजे बघा, मी या पुरीला झारासुद्धा लागला नाही लावला नाही आहे, तरीसुद्धा ही पुरी आपणहून फुगून वर आली. तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं, म्हणजेच पुरी व्यवस्थित फुगते. पुरीला तळण्यासाठी प्रत्येक बाजूला वेळ द्यायचा आहे. एक बाजू व्यवस्थित तांबूस रंगावर तळली की मग दुसरी बाजू उलटवून घ्यायची, तीसुद्धा बाजू तांबूस रंगावर तळायची आणि मगच पुरी तेलातून बाहेर काढायची. आता दुसरी पुरीसुद्धा मी तशीच केलेली आहे. जी खरबडीत बाजू होती ती बाजू वरच्या बाजूला ठेवली आणि प्लेन बाजू होती ती तेलामध्ये खालच्या बाजूला ठेवली. बघा, या पुरीलासुद्धा आपण झारा लावला नाहीये तरीसुद्धा ती आपणहून फुगून फुग्याप्रमाणे वर आलेली आहे. आता एक बाजू तांबूस रंगावर छान अशी शेकली की मग दुसरी बाजू शेकवून घ्यायची आहे. प्रत्येक पुरीला पुरेसा वेळ द्यायचा आहे, सारखं उलटपालट करायचं नाही. दोन्ही बाजू छान तांबूस रंगावरती तळून झाल्या की मगच आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, दोन्ही बाजूने छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आणखीन एक पुरी तळून दाखवते. तिसरी पुरीसुद्धा मी त्याच पद्धतीने घातलेली आहे. गॅसची आच लहान मोठा अजिबात करायचा नाहीये, मोठा ते मध्यम आच ठेवायची आहे. लहान आचेवर जर आपण पुऱ्या तळायला गेलो किंवा पुरेसं तेल गरम झालेलं नसेल आणि जर पुरी तेलामध्ये टाकली तर ती अगदी व्यवस्थित फुगत नाही, त्याचबरोबर ती तेलकट होते किंवा वातट होऊ शकते. त्यामुळे तेल चांगलं गरम असायला हवं. आणि याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण अशा तळून घेणार आहोत आणि एखाद्या टोपलीमध्ये अशा काढून ठेवायच्या आहेत किंवा जाळीचं काहीही भांडं घेतलं तरीही चालेल, म्हणजे त्या बराच वेळ अशा फुगलेल्या राहतात. जरी आपण एकामेकांवर ठेवलं असलं तरीसुद्धा या पुऱ्या दबल्या जात नाहीत. बघा, मी याला बोटाने दाबतीये तरीसुद्धा ही पुन्हा त्याचा आकार घेते आणि अशी फुगून वर येते. अशी आपली सगळ्या बाजूने छान अशी टम्म फुगलेली पुरी तयार झालेली आहे. ही पुरी सगळ्या बाजूने मस्त अशी फुगलेली तर आहे, त्याचबरोबर बाकीच्यासुद्धा इतर सगळ्या पुऱ्या काठोकाठ फुगलेल्या आहेत. बरं, या पुऱ्या बघा जरासुद्धा वातड झाल्या नाही आहेत किंवा आतून तेलकट झाल्या नाही आहेत. या अक्षय तृतीयेला किंवा कधीही तुम्ही या पद्धतीच्या पुऱ्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.